सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule तालुका पोलिसांनी एका दरोड्याच्या गुन्ह्याची उकल करत 6 जणांच्या टोळीला गजाआड केलंय. रात्रीच्या सुमारास शिरूड खोरदड रस्त्यावर बचत गटाचे पैसे गोळा करून जाणाऱ्या खुशाल पाटील या संगणक मॅनेजरला अडवून मारहाण करण्यात आली होती आणि त्यांच्याकडील 1,17,000 रुपयांची रोकड लुटून आरोपींनी पोबारा केला होता. या घटनेनंतर धुळे तालुका पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. तक्रारदाराने दिलेले वर्णन आणि स्थानिक नागरिकांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे तालुक्यात पोलिसांनी बाबरे गावातून पंकज सोनवणे, दीपक भील, माणीलाल भील, विनोद भील, सचिन भील आणि योगेश भील या 6 जणांना ताब्यात घेतलंय. सखोल चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून पोलिसांनी त्यांच्याकडून लुटलेल्या रकमेपैकी 80,700 रुपये रोख आणि गुन्ह्यात वापरलेली 50,000ची मोटरसायकल असा एकूण 1,30,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय असल्याची ही माहिती पोलिसांनी दिली आहे.
मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station PI. दिनांक 26 तारखेला बाबरे गावाजवळ एक रस्ता लूट म्हणजे दरोड्याचा गुन्हा घडलेला होता. याच्यामधले तात्काळ सूत्र हलवण्यात आले आणि याच्यामधून जवळपास 6 आरोपी आम्ही निष्पन्न केलेले आहेत. यात हकीकत अशी आहे की बचत गटाचे पैसे गोळा करणारा एक भारत फायनान्स कंपनीचा माणूस पैसे घेऊन मोटरसायकलने जात होता. त्याला 6 इसमांनी अडवून त्याच्याकडून पैसे जबरीने लुटून नेले. या गुन्ह्याच्या तपासात आम्हाला माननीय SP sir Shri Shrikant Deore sir, additional SP Ajay Deore sir, त्याच्यानंतर DYSP Bambale sir यांचे मार्गदर्शन लाभले आहे आणि धुळे तालुका पोलीस स्टेशनने अवघ्या 48 तासाच्या आत सदर दरोड्याचा गुन्हा उघड केलेला आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.